बालभारती इयत्ता पहिली पुस्तक धडा अकरावा धरण. एकनाथ, कैलास, दौलत भरभर चला. सुषमा, मधू समोर बघा. अब्बब, केवढे मोठे धरण. पाणीच पाणी, खूप खूप पाणी.
बालभारती इयत्ता पहिली पुस्तक धडा तेरावा. माझा हात. दादा, माझा हात, माझा हात. ताई, माझा हात, माझा हात. दादा, दात घासायला माझा हात. खाऊ खायला माझा हात. ताई, माझा हात. दादा, माझा हात. ताई, दार उघडायला माझा हात. दादा, कचरा काढायला माझा हात. दादा, माझा हात. ताई, माझा हात. दादा, काम करायला माझा हात. ताई, मदत करायला माझा हात. माझा हात, माझा हात.
बालभारती इयत्ता पहिली पुस्तक धडा चौदावा. ताजी भाजी. भाजी आणली, भाजी आणली, पापडी आणली, मिरची आणली, पालक आणि कारली आणली. आजी ग आजी करना भाजी, ताजी ताजी हिरवी भाजी, खायला छान ताजी भाजी.